बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये माजी नगरसेवकाच्या मुलानं हैदोस घातलेला आहे. पठाण यांना हा हैदोस घातलेला आहे. तसंच गाड्यांची सुद्धा तोडफोड केली आहे. पुण्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. पुण्यात माजी नगरसेवकाच्या मुलानं हैदोस घातलाय. पठाण असं या नगरसेवकाचं नाव आहे. त्याच्या मुलानं हैदोस घातलाय. यावेळेस गाड्यांची तोडफोड सुद्धा केलेली आहे. संपूर्ण दृश्य ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. आता यावर पोलीस काय कारवाई करतायत याकडे लक्ष आहे.
यावरचा फोन जोडाल.
हातामध्ये कोयते घेऊन हा हैदोस घातलेला आहे. माजी नगरसेवकाच्या जावयानं हा हैदोस घातलेला आहे. माफ करा, जावयानं हा हैदोस घातलेला आहे. हातामध्ये कोयते घेऊन गाड्यांची तोडफोड केलेली आहे. टोळक्यासह वाहनांची तोडफोड केलेली आहे. आणि यानंतर आता पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतात याकडे लक्ष. मात्र हातात कोयते घेऊन ही दहशत माजवण्याचा प्रयत्न केला गेला. ही दृश्य आपण पाहतोय. दृश्यामध्ये चार चाकींची सुद्धा तोडफोड केल्याचं दिसतंय. माजी नगरसेवकाच्या जावयानं हा हैदोस घातलाय. त्यामुळे आता या प्रकरणी पोलीस नेमकी काय कारवाई करतात ते बघावं लागेल. मात्र पुण्यात गेल्या अनेक दिवसांपासून अशा घटना घडतायत, त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह हा उपस्थित होतोय. ही दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. हातात कोयते घेऊन परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न सुद्धा झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन,
पुण्यामध्ये सातत्याने अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडताना पाहायला मिळत आहेत. काल देखील पुण्यामध्ये वाहनांची तोडफोड जी आहे ती करण्यात आलेली होती आणि आज देखील अशा प्रकारची घटना जी आहे ती पाहायला मिळत होती. खरं तर काल पुण्यात झालेल्या घटनेचा सगळा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेलं होतं. खरं तर मागील काही दिवसांपासून पुण्याची गुन्हेगारी जी आहे ती पराकोटीला पोहोचलेली आहे आणि सातत्याने ही गुन्हेगारी थांबवण्याचे प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून केले जात आहेत. आणि आता ही कोंढव्यातील दृश्य आपण पाहतोय की वाहनांची तोडफोड जी आहे ती केली जाते, परंतु सातत्याने असे प्रकार करणारे कोण आहे त्याचा जर शोध घेतला तर आपल्याला समजतंय की पुण्यातील माजी नगरसेवक असणाऱ्या गफूर पठाण यांच्या जावेद पठाण यांच्या लोकांकडून जो आहे तो हा सगळा हैदोस घालण्याचा प्रकार झालेला पाहायला मिळतोय आणि हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. टोळक्यांना आणून वाहनांची तोडफोड केल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय. हातामध्ये कोयते घेऊन ही सगळी दहशत निर्माण केली गेली आणि त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण झालेलं पाहायला मिळालं. खरं तर गफूर पठाण हे राष्ट्रवादीचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे जावई ऐकून अशी कृत्य झाल्यामुळे खरंच ही गुन्हेगारीला राजकीय पाठबळ आहे का, राजकीय वरदास्त आहे का? कारण त्या सातत्याने अशा प्रकारची हाणामारी असेल किंवा कोयते गँग असतील यांच्यावरती कोणाचा तरी आशीर्वाद असतो आणि त्यामुळेच हे लोक लगेच तुरुंगातून बाहेर येतात, जेलमधून बाहेर येतात आणि त्यांना पुन्हा एकदा जे आहे ते अशा प्रकारचे घटना ज्या आहेत त्या घडवण्यासाठी बळ मिळतं.
टायपिंग जोरात करू नका.
त्यामुळे या लोकांना पाठीशी घालू नये अशा प्रकारचं सातत्याने सांगितलं जात असलं तरी राजकीय आश्रय जो आहे तो या गुन्हेगारांना आहे का, अशा प्रकारचा प्रश्न उत्पन्न झालेला पाहायला मिळतोय.
ठीक आहे, ठीक आहे रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.